आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन यांनी आज झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी आज संध्याकाळी रांची इथं शपथविधी समारंभात सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला हा धमकीचा फोन आला. दरम्यान तपासाअंती अंबोली पोलिसांनी शीतल चव्हाण नावाच्या महिलेला ताब्यात घेतलंय. कौटुंबिक वादातून मानसिक तणावात असलेल्या महिलेनं हा फोन केल्याचं प्राथमिक पोलीस तपासात समोर आलंय. पोलीस पुढील तपास करत आहे. राष्ट्रीय तपास संस्था अर्थात एनआयएनं मानवी तस्करीच्या गुन्ह्यासंबंधी सहा राज्यातील बावीस ठिकाणांवर छापे टाकले. परदेशात नोकरी देण्याचा आमिष दाखवून मानवी तस्करी करण्यासंबंधीचे गुन्हे जुलै महिन्यात दाखल करण्यात आले होते. त्या संदर्भात छापेमारी करण्यात आली. भारत रशिया सैन्य सहकार्यासंबंधीची चौथी बैठक मॉस्को इथं पार पडली. दोन्ही देशातील रणनीतिक सहकार्याला वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं ही बैठक महत्वाची मानली जाते आहे. गेल्या तीन वर्षात नऊशे सत्तर महिलांना व्यावसायिक वैमानिक परवाने देण्यात आल्याचं सरकारनं म्हटलंय. नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. भाषा आपल्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या भारतीय भाषा केंद्राचे प्रमुख डॉक्टर सुधीर प्रताप सिंग यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर हिंदी विभागाच्या वतीनं विकसित Bharat at twenty twenty four भारतीय भाषांची भूमिका या विषयावर काल विशेष व्याख्यान पार पडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या तरुणांना विकसित भारत युवा नेतृत्व चर्चासत्रा या प्रश्नमंजुषेत भाग घेण्याचं आवाहन केलंय. ही स्पर्धा चार स्तरांवर घेण्यात येत असून यात पंधरा ते एकोणतीस वयोगटातल्या व्यक्ती भाग घेऊ शकतात. पंचवीस नोव्हेंबरपासून या डिजिटल प्रश्नमंजुषा स्पर्धेला सुरुवात झाली असून ही स्पर्धा पाच डिसेंबरपर्यंत चालणार आहे. लखनौ इथं सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी गटात भारताच्या पी व्ही सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. तिनं भारताच्या इरा शर्मा हिचा एकवीस दहा, बारा एकवीस, एकवीस पंधरा असा पराभव केला. याच प्रकारच्या दुसऱ्या सामन्यात भारताच्या उन्नती हुडा हिनं पोर्नपिचा चुईकी वोंग हिचा एकवीस सोळा, एकवीस बावीस असा सरळ सेट्समध्ये पराभव करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.